तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. भडकलेल्या बाजारावर पावसाचे पाणी. मुसळधार पावसाने आमणापूर बाजारात तारांबळ, शेतकरी व्यावसायिकांचे नुकसान. मे महिन्यात 15 दिवस वळिवाच्या पावसाने जोरदार धुमाकूळ घातल्याने शेतातील भाजीपाल्यांचे जागीच कुजून मोठं नुकसान झालं. त्यामुळे भाजीपाल्याची आवक कमी होताच दर चांगलेच भडकले आहेत. गेल्या 2 दिवसात पुन्हा पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. पलूस तालुक्यात पहाटेच्या संततधार पावसानंतर आज सायंकाळी पुन्हा मुसळधार पावसानं झोडपलं. मुसळधार पावसाने गुरुवारी आमणापूर परिसराला पुन्हा हजेरी लावली. आठवडी बाजारात खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. प्रत्येक ग्राहकांची खरेदीसाठी झुंबड उडाली असताना आज सायंकाळी 6 वाजता पावसाने जोरदार हजेरी लावली. व्यापारी नागरिकांची तारांबळ उडाली. दर गुरुवारी आमणापूर येथील आठवडी बाजार असतो. आजूबाजूच्या गावातील शेतकरी, व्यापारी, ग्राहक या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी करीत असतात. मात्र आमणापूरच्या आठवडी बाजारात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची तारांबळ उडाली. भाजीपाला, स्टेशनरी साहित्य, किराणा, खाद्यपदार्थ खरेदीसाठी ग्राहकांची बाजारात मोठी गर्दी होती. 7:30 वाजता वाऱ्यासोबत पावसाने जोरदार हजेरी लावल्याने नागरिकांसोबत व्यापाऱ्यांची धांदल उडाली. अचानक आलेल्या पावसाने व्यावसायिकांचे यामुळे आठवडी बाजारात त्रेधा तिरपीट उडाली. बाजारात काही ठिकाणी पाणी साचलं, तसेच अनेकांचा भाजीपाला भिजून मोठे नुकसान झाले.
तर सोमवारी.